वेंगुर्ला तालुक्यातील रेडी येथील प्रसिद्ध असलेल्या द्विभुज गणेशाचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची अलोट गर्दी झाली होती. या गणरायांचं दर्शन घेण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यासह गोवा, कोल्हापूर, कर्नाटक या ठिकाणून भक्त आले होते. श्रावण महिन्यातील आणि या वर्षाची पहिली मंगळवारी आलेली अंगारिका संकष्टी म्हणून तिला विशेष महत्त्व असल्यानं भक्तांनी गणरायाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
नमस्कार. रेडी ग्रामस्थ आणि सर्व भाविकांचे या गणपती ट्रस्टच्या वतीने मी हार्दिक स्वागत करत आहे. श्रावणातली आणि ह्या वर्षातील ही पहिली संकष्टी अंगारकी असल्यामुळे असा दुर्मिळ योगायोग बऱ्याच वर्षानंतर जुळून आलेला आहे. सकाळपासूनच चार वाजल्यापासूनच भाविकांची गर्दी आहे. काही भाविक रात्री येऊन इकडे थांबले होते. तसेच आतापर्यंतही ब रस्त्यापर्यंत बरीच लांबच्या लांब रांग लागलेली आहे. तसेच येणाऱ्या सगळ्या भाविकांचे या मंदिराकडून, रेडी ग्रामस्थांकडून मी स्वागत करीत स्वागत करीत आहे. तसेच रेडी गाव हा दोन गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, एक तर मायनिंग आणि रेडीतील द्विभुज गणपती. अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी श्री सदानंद कांबळी यांना स्वप्नात श्री गणपती दर्शन झाल्यानंतर त्या हा गणपतीचा माव श्री देवी माऊली येथे प्रसाद घेऊन गणपतीची नंतर मग खोदकाम करून त्यानंतर मग गणपती सर्वांच्या दृष्टीस दिसले. असं असताना त्यानंतर त्या वर्षा एकोणीसशे शहात्तर नंतर आतापर्यंत एकदम ठराविक का एकदम ठराविक काळापुरतीच असा योगायोग आलेला आहे की श्रावणात पहिली अंगारकी संकष्टी आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या भाविकांचे मी पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने, आपल्या मंदिराच्या वतीने सहर्ष स्वागत करेन. धन्यवाद.